मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. त्यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे पंतप्रधान मोदींना बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं सांगितलं. त्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. raj thackeray यांच्या निर्णयानंतर मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये कही खुशी कही गमचं वातावरण दिसून आलं. raj thackeray यांच्या भूमिकेनंतर काही मनसे पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली, तर काही मनसे पदाधिकाऱ्यांनी त्यांना समर्थन केलं आहे. आता सोशल मीडियावर raj thackeray यांच्या समर्थनार्थ एक पत्र व्हायरल होत आहे. मनसेच्या पंतप्रधान मोदींना पाठिंब्याच्या भूमिकेमुळे काही जणांनी नाराजी व्यक्त करत राजीनामा दिला, तर आता त्यांना समर्थन देणारे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पंतप्रधान मोदींना पाठिंबा दिल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी raj thackeray यांना लिहिलेलं पत्र व्हायरल होत आहे. आपण जो आदेश आम्हाला देणार ते आमच्यासाठी शिरसंवाद असणार आहे आणि ते कायम राहील. दोन हजार सहापासून आमच्यासाठी तुम्ही ठरवलं ते धोरण आणि तुम्ही बांधल ते तोरण, असे मनसे सैनिकांनी या पत्रात लिहिलं आहे. प्रति राजसाहेब ठाकरे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आदरणीय साहेब, सर्वप्रथम तुम्हाला सस्नेह जय महाराष्ट्र. नुकताच आपला गुढीपाडवा मेळावा शिवतीर्थावर साजरा झाला. या मेळाव्यात आपण जी भूमिका घेतली ती अतिशय योग्य असून आम्हाला आपण घेतलेली भूमिका मनापासून मान्य आहे. आपला आदेश आम्हाला शिरसंवाद होता, आहे आणि राहील व आपल्या आदेशाचे आम्ही तंतोतंत पालन करू साहेब. दोन हजार सहापासून आम्ही तुम्ही ठरवाल ते धोरण आणि तुम्ही बांधाल ते तोरण याच वाक्यानुरूप वाटचाल करत आलोय आणि यापुढेही सात तसूभरही बदलणार होणार नाही. आपलाच महाराष्ट्र सैनिक असे पत्र आहे. सध्या हे पत्र सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे.